शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून यावर्षी म्हणजेच 2024ला नव्याने कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. कुठे कुठे कापूस खरेदी सुरुवात झाली, कुठे कुठे कापसाला कुठपर्यंत भाव जाताना दिसत आहे, तसेच 2024 या वर्षामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का, कापसाच्या बाजारभावात किती तेजी येणार, या संदर्भात सर्वच आपण सविस्तर आढावा बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, इथून पुढे आपल्याला दररोज कापसाचे बाजारभाव याच चॅनलवर बघायला मिळतील. तर प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. एकदा आपण ताजी बातमी बघू, त्यानंतर तुम्हाला कुठे कुठे कापसाला काय भाव मिळाला ते सांगतो. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या दिवशी सुरू होणार महाराष्ट्रातील सरकारी कापूस खरेदी केंद्र, महामंडळाची उच्च न्यायालयात माहिती. या चालू हंगामातील कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी कापूस वेचणी सुरू होऊन बाजारात मालाची विक्री देखील सुरू झालेली आहे. नवीन कापसाला बाजारात 7,250 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. मात्र अजूनही नवीन कापसाची बाजारात अपेक्षित आवक नाही. विजयादशमीपासून मात्र कापसाची आवक वाढणार आहे. कापूस हे महाराष्ट्रात उत्पादित होणारे एक महत्त्वाचे नगदी पीक आहे. या पिकाची राज्यभर लागवड केली जाते. उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात कापसाची लागवड पाहायला मिळते. गेल्या 2-3 वर्षापासून कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत आहे. कापसाला बाजारात अपेक्षित भाव मिळत नसल्याने शेतकरी बांधवांना हे पीक परवडत नाही. दरम्यान या चालू हंगामातील कापूस वेचणीला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी कापूस वेचणी सुरू होऊन बाजारात मालाची विक्री देखील सुरू झाली आहे. नवीन कापसाला बाजारात 7,250 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. मात्र अजूनही नवीन कापसाची बाजारात अपेक्षित आवक नाही. तर विजयादशमीपासून मात्र कापसाची आवक वाढणार आहे. दरवर्षी विजयादशमीच्या काळात कापसाची आवक वाढत असते. यंदाही याच काळात नवीन कापसाची बाजारात आवक वाढणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील कापूस उत्पादकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी देखील समोर आलेली आहे. आपणास सांगू इच्छितो की शेतकऱ्याकडील कापूस दिवाळीपूर्वीच खरेदी केला जावा आणि खरेदी केल्यानंतर 7 दिवसाच्या आत चुकारा मिळावा, यासाठी ग्राहक पंचायतचे जिल्हा संघटक ग्रामीण श्रीराम सातपुते यांनी जनहित याचिका देखील केली होती. आणि मित्रांनो, याच जनहित याचिकेवर माननीय न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी भारतीय कापूस महामंडळाने उच्च न्यायालयात प्रत्यक्षात सरकारी कापूस खरेदी केंद्र कधी सुरू होणार याची माहिती दिली. महामंडळाने सांगितल्याप्रमाणे यंदा 1 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रात कापूस खरेदी केंद्र सुरू केली जाणार आहे. राज्यात जवळपास 110 कापूस खरेदी केंद्र सुरू केली जाणार आहे, अशी माहिती महामंडळाने यावेळी दिली आहे. त्यानंतर न्यायालयाने माहिती रेकॉर्डवर घेऊन या प्रकरणावर पुढील सुनवाई पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये होणार असल्याचे सांगितलेलं आहे. मित्रांनो, जर कापूस खरेदी केंद्र सुरू झाले तर याचा निश्चितच फायदा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होणारच आहे. आणि निश्चितच कापूस खरेदी केंद्राला जरा सुरुवात उशिराने झाली तर याचा फायदा खाजगी व्यापारी उचलतात, हे आपल्याला माहिती आहे, हे वास्तविक चित्र आहे. म्हणूनच सरकारी खरेदी केंद्र यावर्षी लवकर सुरू होणार असल्याच्या अपडेटमुळे शेतकऱ्यामध्ये समाधान आहे आणि कापूस खरेदीसाठी रस्सीखेच होऊन कापूस दरवाढीसाठी ही बातमी एक प्रकारचे अनुकूल आहे. तर मित्रांनो, कुठे कुठे सध्या काय कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे, त्यामध्ये जर आपण बघितलं तर यावल बाजार समितीमध्ये 58 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला 6100, कमाल दर 6750 तर सर्वसाधारण दर 6450 मिळाला. तर आपल्याला मिळालेल्या सूत्रानुसार माहितीनुसार अकोट येथे एका खाजगी व्यापाऱ्याने मुहूर्ताला कापसाला 10,000 रुपयाच्या वरती भाव दिलेला आहे, परंतु मोजक्या कापसाला दिलेला आहे. निश्चितच आता विजयादशमीच्या मुहूर्तावरती कापसाला कुठे कुठे काय भाव मिळतो हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणूनच आपल्याला विनंती करतो की इथून पुढे दररोज आपण कापसासंदर्भात अपडेट आणि कापसाचे बाजारभाव आपल्या या चॅनलवरती टाकणार आहोत. तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचंसुद्धा मत व्यक्त करा यावर्षी कापसाबद्दल काय. धन्यवाद.